नमस्कार मित्रांनो, आपली भटकंती या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध साई टेकडी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि बघा, साई टेकडी अशाप्रमाणे निसर्गाच्या सानिध्यात नटलेली आहेत. विशेषतः बऱ्या प्रमाणात पर्यटकाचे आकर्षण या ठिकाणी आहेत. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमचा जास्त वेळ नाही घेता आपण सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, शेवटी आम्ही दोघेजण बाईकवरती निघालो साई टेकडीच्या दिशेने. तर आमच्या भाऊला एकच नांद, चल इकडं चल तिकडं. तर मित्रांनो, प्रत्येकाला काही ना काही छंद असतो. तुमचा आवडता छंद काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा, साई टेकडीच्या दिशेने जातानाच हायवेच्या साईडलाच एकदम निसर्गरम्य वातावरण आपल्याला दिसायला मिळतं. तर संभाजीनगर या जिल्ह्याला चारही बाजूंनी अतिशय सुंदर टेकड्यांनी वेढलेलं आहेत. आणि संभाजीनगर हा अतिशय पौराणिक जिल्हा असून त्याला सांस्कृतिक वारसा देखील फार मोठ्या प्रमाणात लाभलेला आहे. तर बघा, समोरचा मुलगासुद्धा शूट करतोय, तो सुद्धा यूट्यूबर आहेत. तर आता इथून फार काही जास्त लांब नाहीत मित्रांनो साई टेकडी. तर मित्रांनो बघा, साई टेकडीकडे जाताना हा रस्त्यामधला व्ह्यू बघा किती अप्रतिम दिसतोय. समोरचं दृश्यसुद्धा एकदम एकदम छानपैकी दिसतंय. तर आता मधातच म्हैस आलेली आहेत मित्रांनो. आता या दोन म्हशींनी तर आमचा रस्ताच अडवला आहे. आम्ही थोडा वेळ वाट बघितली, म्हणलं ह्या रस्ता सोडून जातील, पण त्या रस्ता सोडून जायला तयार नाही. तर मग आमच्या मित्रांनी गाडीच साईडला घेतलेली आणि आम्ही पुढे निघालो. तर बघा, शेवटी आलो साई टेकडीवरती. पर्यटक या ठिकाणी बऱ्यापैकी प्रतिसाद देत असतात, तुम्ही बघू शकता. खाली एकदम दरीसारखा भाग आहेत आणि त्या ठिकाणी झरासुद्धा आहेत आणि इकडून वरतून पाणीसुद्धा वाहत येतं. तर साई टेकडीमधील सर्वात सुंदर भाग हाच होता. आणि पर्यटकाशी विचारताना की तुम्हाला कसं वाटलं साई टेकडीबद्दल, काय प्रतिक्रिया देताना, तर पर्यटकांनी हे सांगितलं की अगदी मनसोक्त वातावरण आहेत म्हणून प्रत्येकजण आपापल्या परीने सेल्फी वगैरे काढत असतो या ठिकाणची. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेट भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.